नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. संघ शताब्दीच्या पार्श्वभूमीवर पंच परिवर्तनावर आधारित साप्ताहिक विवेक आयोजित करत आहे एक अनोखी कथा लेखन Spardha. या स्पर्धेचं नाव आहे Katha समरसतेच्या. Katha समरसतेच्या. समरसतेचं मूल्य इथल्या मातीत रुजावं आणि हा भाव सर्वांमधून प्रकट व्हावा ही काळाची गरज आहे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आपल्या प्रतिज्ञेतली ही पहिली दोन वाक्य प्रयत्नपूर्वक आणि मनपूर्वक आचरणात आणली तर ही गोष्ट नक्कीच शक्य आहे, प्रयत्न साध्य आहे. समरसतेचं हे विचारसूत्र कथारूपात अनेकांपर्यंत पोहोचावं, त्यातून अनेकांचं मतपरिवर्तन व्हावं, समाज समरस होण्याच्या दिशेने प्रत्येकाचं पाऊल पुढे पडावं, प्रत्येकाचं एक पाऊल पुढे पडावं, यासाठी सकस कथांची निर्मिती व्हायला हवी. म्हणून अशा कथालेखनाला चालना देणं हे या स्पर्धेचं प्रयोजन आहे. शब्द मर्यादा किती आहे? 2000 शब्द मर्यादा त्यांनी सांगितलेली आहे. ही कथा मराठीच्या कोणत्याही बोलीभाषेत असायला हरकत नाही. मराठीच्या कोणत्याही बोलीभाषेत आपण 2000 शब्दांपर्यंत कथा लिहून पाठवू शकतो, मात्र ती तर्कदृष्ट्या सुसंगत हवी. त्यातून समरसतेचं सूत्र, समरसता भावाचे जागरण प्रभावीपणे झालेले असावं, ही त्यांची मुख्य अट आहे. म्हणजे कथा समरसतेच्या हे जे शीर्षक आहे, याच्या हे जे कथा स्पर्धेचं नाव आहे, विषय आहे, याला धरूनच कथा असायला हवी. म्हणजे त्यातून समरसतेचं सूत्र, त्याच्या भावाचं, समरसता भावाचं जागरण हे प्रभावीपणे झालेलं असावं, ही त्यांची मुख्य अट आहे. इतर अटी काय आहेत? कथा पूर्व प्रकाशित नसावी. स्पर्धे अगोदर समाज माध्यमातूनही ती प्रकाशित झालेली नसावी. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत ही कथा ही कुठेही प्रकाशित झालेली नसावी, अप्रकाशित असावी. तसं जर नंतर जरी त्यांना कळलं तरी ती कथा स्पर्धेतून रद्द ठरवली जाईल.
वय वर्ष 21 वरील कोणीही या स्पर्धेत सहभागी होऊ शकतो. परीक्षकांनी निवडलेल्या 3 सर्वोत्कृष्ट कथा साप्ताहिक विवेकच्या Diwali अंकात प्रकाशित होतील. त्याचप्रमाणे उल्लेखनीय कथा म्हणून निवडलेल्या अन्य कथांच्या प्रसिद्धीचे अधिकार साप्ताहिक विवेककडे असतील, तसं त्या लेखकांना कळवण्यात येईल. म्हणजे 3 सर्वोत्कृष्ट कथा त्या Diwali अंकात प्रकाशित होतील आणि उल्लेखनीय कथा म्हणून ज्या कथा ते निवडतील त्याच्या प्रसिद्धीचे अधिकार साप्ताहिक विवेककडे असतील. विजेत्यांना सन्मानपत्रासहित पारितोषिक दिले जातील ते असे आहेत. प्रथम क्रमांक 2500 रुपये आणि विवेकचे सन्माननीय वार्षिक वर्गणीदार. द्वितीय क्रमांक 2000 रुपये आणि राष्ट्रोत्थान ग्रंथ भेट. राष्ट्रोत्थान नावाचा एक ग्रंथ आहे, तो एक भेट म्हणून देणार आहे. तृतीय क्रमांक आहे 1500 रुपये आणि गोष्ट नर्मदालयाची हे पुस्तक भेट स्वरूप देण्यात येईल. सर्व सहभागी स्पर्धकांना सहभागाचं डिजिटल प्रशस्तीपत्र पाठवण्यात येईल. कथेची PDF file पाठवायची आहे एका मेल आयडीवर, जो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्याचसोबत आपण मेल केल्यानंतर एक व्हॉट्सॲप नंबर आहे, त्या नंबरवर आपल्या नावासहित आपल्याला व्हॉट्सॲप मेसेज करायचा आहे की बुवा मी मेल केलाय. फक्त व्हॉट्सॲप मेसेज करायचा आहे, त्याच्यावर कथा पाठवायची नाही. मेलमध्ये कथा लेखन स्पर्धेसाठी असा स्पष्ट उल्लेख असावा. त्याचसोबत पत्त्यासहित आपलं पूर्ण नाव, मोबाईल नंबर नमूद केलेला असावा. केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत या कथा? तर 20 ऑगस्ट 2025 या तारखेपर्यंत ईमेल आयडीवर आपल्याला आपली कथा पाठवायची आहे. आणि कथा मेल केल्यावर एक व्हॉट्सॲप नंबर दिलाय व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावर नावासहित व्हॉट्सॲप मेसेज करायचा आहे, फक्त व्हॉट्सॲप मेसेज. कथा लेखन स्पर्धेसाठी असं आपल्याला मेलमध्ये लिहायचं आहे. तर कथेच्या खाली आपलं पूर्ण नाव, मोबाईल नंबर वगैरे नमूद केलेला असावा. तर या त्यांच्या नियम, अटी आणि माहिती आहे साप्ताहिक विवेक आयोजित कथा लेखन स्पर्धेच्या. तर खूप शुभेच्छा या स्पर्धेसाठी. अरे हा, केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत या कथा? तर 20 ऑगस्ट 2025 या तारखेपर्यंत कथा पाठवायच्या आहेत.
खूप शुभेच्छा या स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.